लाडकी बहीण योजना आणि बघा बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जे आहे जूनपासून त्यांचा हप्ता बंद झालेला आहे, खूप साऱ्या लाभार्थ्यांचा, पण वेगवेगळे कारणं आहेत आणि मग त्यासाठी बऱ्याचशा लाडक्या बहिणी चिंता करतात की आमचा हप्ता बंद केला मग आम्हाला काय, आम्ही लाभार्थी असून पण काय फायदा. जर तुम्ही लाभार्थी असताल, पात्र असताल तर ऑनलाईन पद्धतीने तक्रार नोंदवा, त्याची दखल घेतल्या जाते. आता तुम्ही म्हणाल की तक्रार कशी नोंदवायची, या संदर्भात आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टवर सर्वात अगोदर खूप महिन्यापूर्वी व्हिडिओ आणि अगदी सविस्तर पुराव्यासहित उपलब्ध करून दिलेला आहे. तक्रार केल्याच्या नंतर त्यांचा काय रिस्पॉन्ड आला वगैरे वगैरे संपूर्ण एकाच व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे. पण आता वेगवेगळे जे काही समस्या पुढे येत आहेत, वेगवेगळ्या कारणामुळे ज्या लाडक्या बहिणींचे लाभ बंद होत आहेत, तर त्या कारणामुळे जर एखादा आता उदाहरणासाठी बघा, आता असं झालेलं आहे की सध्या म्हणजे या जूनच्या महिन्यामध्ये असं झालं आहे की बऱ्याचशा लाडक्या बहिणी, आता खास करून लक्ष द्या, बऱ्याचशा लाडक्या बहिणी तीन तीन लाडक्या बहिणी लाभ घेत आलेले आहेत, म्हणजे योजना सुरू झाली त्यावेळेसपासून. पण त्यांना असं वाटलं की आपल्याला कोणी आपला लाभ बंद करणार नाही आणि झालं असं की नियमानुसार जर पाहिलं तर एका रेशन कार्डवर फक्त दोनच जे लाभार्थ्यांना लाभ घेता येतो. मग त्या दोनमध्ये पण व्यवस्थित लक्ष द्या, दोनमध्ये दोन विवाहित असू शकतात किंवा एक विवाहित एक अविवाहित, पण दोनपेक्षा अधिक लाभार्थी नाही पाहिजे. आता यावेळेस काय झालं आहे की तीन तीन जे काही लाभार्थी लाभ घेत होते त्यांचे तिन्हीपैकी तिन्हींचे लाभ जे आहे बंद करण्यात आलेले आहेत. त्यामुळे त्या लाडक्या बहिणी आता टेन्शनमध्ये जात आहेत की मग आमचे तिन्ही जर का लाभ बंद होत असेल म्हणजे तिन्हीचे पण, तर मग आम्ही काय करायचं, कारण त्याच्यात त्यांना असं वाटतं की एकीचा लाभ केला असता बंद तर बरं झालं असतं. आता सरकारला कसं कळणार की कोणत्या एकीचा बंद करायचा आहे, त्यामुळे सरकारने तिन्हीपैकी तिन्हीचा पण लाभ जे आहे बऱ्यापैकी यावेळेस आपल्याला बंद होताना दिसतो आहे. त्यामध्ये कुणाला शंका नसायला पाहिजे. प्रचंड लाडक्या बहिणींचे ज्या घरामध्ये म्हणल्यापेक्षा एका कुटुंबामध्ये म्हणल्यापेक्षा मी म्हणेन रेशन कार्डवर जर तीन लाडक्या बहिणी जर का लाभ घेत असतील, एका कुटुंबामध्ये जर का तीन लाडक्या बहिणी लाभ घेत असतील, तिन्हीपैकी तिन्हींचे पण लाभ बंद होत आहेत. काही ठिकाणी झाले नसतील तर मग त्यांचे पण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दोनच व्यक्तीने दोनच महिला जे आहे लाभ घेऊ शकतात. पण आता त्यावेळेस ज्यावेळेस तिन्हीपैकी तिन्ही फॉर्म रद्द होतात त्यावेळेस काय करायचं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे अगदी कमी शब्दामध्ये. बघा, मल्टिपल इन फॅमिली अशा प्रकारचा आता तिथे एक तुम्हाला जे आहे बघा तुमचा जो फॉर्म आहे संजय गांधी आला, त्यानंतर RTOचा ऑप्शन आला, त्यानंतर आता हा एक ऑप्शन येणार आहे तुमच्या फॉर्ममध्ये ना यायला काही लोकांना मल्टिपल इन फॅमिली, मल्टिपल म्हणजे अनेक लोक एकाच फॅमिलीमध्ये या योजनेचा लाभ घेत आहेत. अशा संदर्भात बघा की या लाभार्थ्यांना जूनपासून जे आहे लाभ बंद होणार आहे, नेमक्या कोणत्या लाभार्थ्यांना, तर त्याच संदर्भात जे आहे आता जूनपासून त्यांचा लाभ बंद होत आहे. बघा, एकाच कुटुंबात दोनपेक्षा अधिक लाभार्थी असतील तर तिन्हीपैकी तिन्ही लाभार्थ्यांचा लाभ बंद होतो. तुम्ही म्हणाल सर एकाचा लाभ बंद झाला असता आणि दोघांचा चालू ठेवला असता तर बरं झालं असतं, आता कोणत्या दोघांचा ठेवायचा चालू हा वेग त्याच्यामधला त्यांना सर म्हणजे कन्फ्युजन झाला असतं, त्यामुळे तिन्हीपैकी तिन्ही फॉर्म काय होत आहेत, रद्द होत आहेत. मग आता यापैकी नियमानुसार तर आपण दोन लाभार्थी लाभ घेऊ शकतात, एक विवाहित आणि एक अविवाहित किंवा दोन्ही विवाहित, समजलं. मग आता बघा काय करायचं, अशा वेळेस लाभार्थ्यांनी जे आहे तात्काळ अशा लाभार्थ्यांना म्हणजे ज्या कुटुंबात दोनपेक्षा अधिक लाभ लाभार्थी घेत असतील तर अशा लाभार्थ्यांना यावेळेस जूनपासून तात्काळ त्यांना योजनेमधून रद्दबातल करण्यात येत आहे. ही बाब आपण इथे समजून घेणं गरजेची आहे. तीन महिलांना जे पूर्वी लाभ भेटायचा, म्हणजे पूर्वी म्हणजे खरं तर ही सरकारच्या नियमाच्या विरुद्धच आहे, 3 महिलांना लाभच मिळत नाही, पण तरी पण काहींना मिळाला, त्यांना वाटलं मिळाला आता कंटिन्यू राहील, पण आता नाही, जूनपासून तुमचा लाभ बंद होतो आहे हे लक्षात ठेवा. 12वा हप्ता यांना आलाच नाही. जिथे जिथे 3-3 महिला होत्या ना त्या महिलांना 12वा हप्ता जूनचा हप्ता मिळालाच नाही हे लक्षात ठेवा. आणि काहींना मिळत असेल तर येणाऱ्या टायमामध्ये तुमचा पण मग त्याच्यामध्ये नंबर लागेल जिथे 3 असतील बघा. आता सर्व तिन्ही महिलांना जे लाभ बंद झालेला आहे ही पण एक बाब लक्षात ठेवा. परंतु 2 महिलांना लाभ सुरू करण्यासाठी पुढे काय करावे या संदर्भात तुम्हाला कोणीच सांगणार नाही आणि तीच माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगतोय. आता व्यवस्थित पाहायचं आहे बघा काय करायचं. 2 महिलांना आता लाभ आपण नियमानुसार घेऊ शकतो सरकारकडून, 2 महिलांना, मग त्यासाठी काय करायचं तर बघा फॉर्म कसा भरायचा तक्रारीचा, ग्रीव्हियन्स फॉर्म, ग्रीव्हियन्स म्हणजे तक्रार, तक्रारीचा फॉर्म कसा भरायचा आहे, हे फॉर्म कुठून ओपन होणार आहे वगैरे या संदर्भात आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ आहे, जाऊन पहा. त्यानंतर तुम्हाला फक्त काय करायचं, वेगळं काहीच करायचं नाही. वेगळं फक्त काय आहे की आपला 3 सदस्य होते त्यामुळे तिन्हीपैकी तिन्ही बाद झालेले आहेत, तर आपल्याला 2 सदस्याचा लाभ जो आहे चालू ठेवायचा आहे. तर त्यासाठी या फॉर्मपर्यंत यायचं आहे आणि तिथे आल्याच्या नंतर काय करायचं आहे, तुमच्या ज्या 3 ज्या महिला सदस्य होत्या त्याच्यापैकी 2 महिला सदस्यांनी काय करायचं ते सांगतो, ज्यांना योजनेचा लाभ चालू ठेवायचा बरं का. त्या 2 महिला सदस्यांनी काय करायचं, तुमचा जर फॉर्म तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरून भरला असेल तर लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलमध्ये लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर बघा संपूर्ण हा फॉर्म कसा भरायचा, कसा म्हणजे छोट्या छोट्या बाबीवर सर्व या संदर्भात अगोदर पण एक व्हिडिओ पाहिलेला आहे, त्याच्यावरून तुम्हाला आणखी सविस्तर माहिती मिळेल. पण इथपर्यंत आल्याच्या नंतर तुम्हाला पहिल्या नंबरचा पर्याय निवडायचा. बघा पहिला हा काय लिहिले इथं, appeal for application rejected, कारण तुमचा ॲप्लिकेशन हा रिजेक्ट झालेला आहे त्याच्यासाठी तुम्ही अपील करतात परत सरकारकडे. म्हणजे पहिल्या नंबरचा तुम्ही जे आहे येथे क्लिक केल्याच्या नंतर जे आहे तुम्हाला पुढे जे आहे कशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल तो त्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. परंतु फक्त बदल काय तुम्हाला फक्त इथे काय करायचं आहे तर हा पहिल्या नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे, ऑदर निवडायचा नाही. ही माहिती कोणीही सांगणार नाही, कुठेही नाही, मग आपली पाहून कोणी सांगते ती वेगळी बाब. आता ज्यावेळेस तुम्ही ही तक्रार कराल तर तिथे तुम्हाला तक्रारीला थोडं विस्तृत माहिती सांगायची असते की कशाच्या संदर्भात तक्रार आहे. तर तिथे काय लिहायचं आहे बघा, इकडे बघा कोणी लिहायचं हे ते परत सांगतोय. एकाच कुटुंबात 3 सदस्य असल्यास त्यांनी विषय कशा पद्धतीने मांडायचा तक्रारीचा ते मी तुम्हाला लिहून दिलेलं आहे, अशा पद्धतीने तुम्ही मांडा. काय मांडायचं बघा, मी पात्र लाभार्थी असून आमच्या कुटुंबातील माझा लाभ जून महिन्यापासून बंद करण्यात आलेला आहे. आता तुमचा ज्या महिन्यापासून बंद करण्यात आला, जूनचा महिना नसेल आला, 3 लाभार्थी तर समजा तुमचा फॉर्म उडाला मग, बरोबर. 3 महिला बरं का, 3 एकाच कुटुंबातील 3 महिला लाभ आला नसेल जूनचा तर तुमचा फॉर्म रद्द झाला बघा. मग सध्या माझ्या कुटुंबातील फक्त दोनच, सध्या म्हणतोय मी, सध्या म्हणजे आता तीन होत्या पण आता दोनच असं लिहायचं आहे तिथे. फक्त माझ्या कुटुंबातील सध्या फक्त माझ्या कुटुंबातील दोनच महिला, मी आणि माझी, तुमची जे रिलेटिव्ह असेल म्हणजे जी पण नातलग ज्यांचं नातं असेल तर त्यांचं इथे माहिती सांगायची, म्हणजे माझी सासू काही पण असू दे, माझी सून काही पण असू शकतं नातं, माझी बहीण वगैरे वगैरे. सदस्य या योजनेचा लाभ घेत आहोत. योजनेच्या नियम व अटी शर्तीनुसार माझा या नियम अटी शर्तीनुसार माझ्या या विनंतीचा पुनर्विचार करण्यात यावा. कारण की तुम्हाला काय केलं आहे सरकारने, जर समजा तीन असताना जर दोघींना तिन्हीपैकी तिन्हींना अपात्र केलं असेल तर त्यावेळेस प्रत्येक त्या दोन लाडक्या बहिणींना अशा पद्धतीने तुमची तक्रार मांडायची ऑनलाईन पद्धतीने, मला परत माझा लाभ सुरू करण्यात यावा अशा प्रकारची नम्र विनंती मी करीत आहे. अशा प्रकारे तुम्हाला अशा प्रकारचा जो मॅटर आहे तुम्हाला तिथे लिहायचा आहे. आता हा कुणासाठी आहे हा मॅटर, कोणी लिहायचा आहे, ज्या लाडक्या बहिणी तीन होत्या आणि तिन्हीपैकी तिन्हींचे फॉर्म रद्द करण्यात आले आहे त्यांच्या संदर्भात मी बोलतो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अशा वेळेस जर का तीन लाडक्या बहिणी असतील आणि फॉर्म उडाला असेल तर पहिल्या नंबरची कॅटेगरी निवडायची आहे. या व्यतिरिक्त काहीही बदल किंवा कोणत्याही वेगळ्या पद्धतीने तुम्हाला तक्रार करायची नाही. आता तुम्ही म्हणाल की सर हे ऑनलाईन पद्धतीने जे फॉर्म तुम्ही ओपन केलेलं आहे पेज कुठे सापडेल आम्हाला, लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर. सर हे इथपर्यंत कसं यायचं, त्यासाठी एक सविस्तर व्हिडिओ आहे. फक्त बदल काय आहे, निवडायची कॅटेगरी वहिली पहिलेवाली आणि त्यानंतर टाकायचं आहे हे मॅटर पास. यापेक्षा वेगळं काही करायची गरज नाही. व्हिडिओ पॉज करून तुम्ही हे संपूर्ण माहिती जी आहे पाहू शकता आणि अशा पद्धतीने तुम्ही जे आहे त्याच्यामध्ये थोडी सुधारणा करून किंवा काही बदल करून जरी तुम्हाला लिहायचं असेल तरीही लिहू शकता. पण मात्र ज्या ज्या लाडक्या बहिणी तीन लाडक्या बहिणी लाभ घेत होत्या तिन्हीपैकी तिन्हींचा लाभ बंद झाला असेल तर काळजी करू नका, दोन लाभार्थ्यांना अजूनही लाभ ऑनलाईन पद्धतीने तक्रार केल्याच्या नंतर सुरू होऊ शकतो. ही बाब तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायलो आहे. त्यासाठी थोडा काय बदल करायचा मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगितली आहे. या व्यतिरिक्त पण अशाच प्रकारच्या आता तुम्हाला ज्या काही महत्त्वपूर्ण आणि उपाययोजना जे करणार आहोत येणाऱ्या वेळेमध्ये वेगवेगळ्या समस्यावर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अशा प्रकारचे तुम्हाला कामाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. त्यामुळे लक्षात ठेवा, काही जर अडचण असेल तुम्हाला या संदर्भात तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला नक्की विचारा, नक्की उत्तर देईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.